हॅलो, नमस्कार. तर आज ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे आता आम्ही चाललो आहे, म्हणजे मी आणि अथांग चाललो आहे कोल्हापूरला. तर आम्ही आता निघालो आहे गावाला जाण्यासाठी आणि हे आम्हाला सोडायला येतात. आणि तो म्हणजे मी सामान घेऊन रिक्षाने चालली आणि हे बाईकने येत आहेत, बुलेटने. आणि बाबू पण त्यांच्यासोबत बसला आहे, कारण का रिक्षाने त्याला यायचं नव्हतं. बुलेट निघाली बाहेर फिरायला, तर अथांग तर आमचा एक नंबरने असतो. अथांग आणि मी कुठे चाललोय? कोल्हापूरला. बोल तू. पप्पू. <laughs> तू डान्स केलास ना लास्ट टाइम त्या ट्रेन मध्ये, हा, म्हणून आपण चाललोय आता कोल्हापूरला. तुला जायचं होतं ना तुला? तर आम्ही ना आता जी बस बुक केली होती ती स्लीपर बुक होती आणि खाली सिटिंगचं होतं, वरच्या साईडला स्लीपरचं होतं. तर आता आणि मी दोघं जाणार होतो, त्यामुळे मी शक्यतो कोल्हापूरला जायचं असेल ना तर स्लीपरची सीट बुक करते. मला ते बसून एवढा लांबचा प्रवास जमत नाही. आणि बसमध्ये जेवढी माणसं आले त्यांचं खरंच खूप डबल टिबल जास्त सामान होतं, त्यामुळे खाली बसच्या पण जागा असते सामान ठेवायला, तर ते पण फुल होऊन आतमध्ये पण मागच्या साईडला सामान ठेवलेलं आणि त्या लोकांना ना मागच्या लोकांना सीटच्या बाहेर याय जायला जमत नव्हता. त्याच्यामुळे मग आम्ही पण सामान आमचं इथे आमच्या सीटच्या खालीच ठेवलं, जेणेकरून लक्ष पण राहील. आणि त्याच्यावरून आहे ना खूप भांडण चालू होतं त्यांना, त्या माणसांना ना सीटच्या बाहेर यायला जमत नव्हतं. ते भांडण 2-3 तास तरी चालू होते. म्हणजे त्यांची थोडी थोडी अशी भांडण, म्हणजे थोडं थोडं एकमेकांसोबत असं थोडं वाद चालू होता आणि त्याच्यामध्ये आमचा प्रवास चालू होता. हाय बोला, आम्ही आता जेवायला थांबलोय. मग आम्ही जेवणच आणलं नाही आणि आम्हाला भूक लागली आहे. आमचा डॅड आम्हाला देत होता तरी आम्ही घेतलं नाही. आम्ही बोललो नाही जेवणार, नाही जेवणार. आणि आता मी बिस्किट खातो. काय खातोय? <laughs> आमची मस्ती आम्हाला नडली आहे. थांबली आता जेवायला गाडी. आता आम्ही बिस्किट खातोय, भूक लागली आहे. अर्ध्या सर तरी आली आहे गाडी, आता कुठपर्यंत आली आहे काय माहित नाही. हा थांबली. ए वाकू नको आता, ते बघ, ते बघ कोण.
कसं वाटतंय सांग डॅडा, काय बोलतोय, कसं वाटतंय? बस बस दाखवतोय, बस दाखवतोय. बस चालू नाही झालीये डॅडा, बस चालू नाही झालीये. आम्हाला कानामध्ये हवा जाते ना म्हणून आम्ही ते लावलंय. <laughs> या आता इकडे इथे जरा विंडो चालू केली, आता थांबली गाडी म्हणून जेवायला. जेवायला थांबली. आता आम्हाला लागली भूक, पण आम्ही काय आणलं नाही खायला, मग आम्ही आता उपाशी राहिलो आणि आता आम्ही बिस्किट खातो. त्याला बोल ये मग, डॅडाला सांग या या तुम्ही इथे या खायला. म्हणतो खाली बस या, खालच्या सीटवर बस या, म्हणतो खालच्या सीटवर बस या, म्हणतो इथे नको बस या आता वरती. <laughs> मला म्हणतोय. काय दाखवलं तुला? स्वामी दिसतायत. कुठे स्वामी आता दिसतात का? हे बघ स्वामी. वा, सिरियल बघतोय आता मोबाईल मध्ये बसून. डॅडा सिरियल दाखवतोय आता चांगला. पडला. हा चल डॅडा बाय कर, बाय. आम्ही करतो आता सकाळी फोन. हा उतरल्यावर. सकाळचे 6:30 वाजले आणि आम्ही इथे गडहिंग्लज मध्ये उतरलोय. आणि आता हे सकाळचं वातावरण आहे. खरं तर 8-8:30चा टाईम दिलेला गडहिंग्लजला पोचायचा आणि 2 तास लवकर गाडी पोचली आहे आमची इथे. छान वाटतंय, लवकर पोचलो, चला बरं वाटलं जरा. आणि ही गावात महाराजांची सर्वात मोठी मूर्ती आहे आणि इथे खरंच खूप मोठा उत्सव असतो जेव्हा आपली महाराजांची जयंती असते. तर आता आम्ही चाललो आहे आमचं सामान वगैरे घेऊन इथून डेपोला, म्हणजे गडहिंग्लज डेपो आहे, तिथून मग बसने मावशींच्या गावी जाणार आहे. आम्ही आलो आहे ज्यांच्या घरी फंक्शनसाठी. हे बस स्टँड आहे गडहिंग्लज म्हणून. आणि अथांग येताना पूर्ण त्याची सायकल, त्याच्या गाड्या सर्व घेऊन आला आहे. तर सायकल आम्ही बॅगेला बांधली होती आणि ती बॅगेला लावून मस्त आम्ही म्हणजे एकदम घट्ट टाईट बांधून आम्ही घेऊन आलो गावाला त्याला खेळण्यासाठी. आणि आम्ही बसमध्ये या चढलो आणि बसमध्ये सर्व ना गावातले लोक होते त्या, म्हणजे आम्ही ज्या गावात चाललेलो ना त्या गावातले सर्व लोक होते. आणि मला काही जास्त कळत नव्हतं म्हणजे कसं जायचं, फर्स्ट टाईम जात होते, प्रवास करत होते. तर देवाच्या कृपेने मला जे पण माणसं भेटतात सहवासात त्यांचं म्हणजे चांगलाच म्हणजे स्वभाववाले माणसं भेटतात, तर त्यांनी पण मला त्या सर्वांनी सपोर्ट केला. आणि मी हे सर्व आधी यायच्या आधीच पूर्ण बस भरलेली, तर मग बस भरलेली असताना मला मागे जाऊन बसायला लागलं असतं, तर त्यांनी आम्हाला पहिल्याच सीटवर बसवलं, जी कंडक्टरची सीट असते त्या सीटवरच त्या सर्वांनी मला बसवलं, तिथे बसायला सांगितलं, मागे नको जाऊ कारण का बाळ वगैरे आहे, तर उतरायच्या टायमिंगला घाई होईल. आणि माझं सामान वगैरे पण तिथे समोरच ठेवायला त्यांनी सांगितलं. म्हणजे सगळे छान होते ते लोक, माझी बॅग वगैरे पण पकडून होते. म्हणजे मला खरंच खूप भारी वाटलं ते असं तो पण अनुभव की मी पहिल्यांदा एकटीने बाबूला घेऊन असा प्रवास केला. आणि मला म्हणजे माझा प्रवास चालू झाल्यापासनं मी गावात उतरेपर्यंत मला प्रवासात सगळे अनोळखी लोकं पण खूप लकीली छान भेटले. आणि हे म्हणजे गावचं सगळं वातावरण आम्ही खूप दोघंजणं एन्जॉय करतोय. आम्ही दोघांनी पहिल्यांदा एकट्याने प्रवास केला आणि कोल्हापूरमधलं तर मला काहीच माहिती नाही आहे. रत्नागिरीला वगैरे तरी म्हणजे माझ्या कोकणामध्ये मी जेव्हा जाते ना तर तिकडची लहानाची मोठी तिथेच झाली, त्याच्यामुळे तिकडची सगळी गती आहे मला, पण इकडची मला अजिबात गती नाही आहे. आणि पहिल्यांदा मी आली, मी बोली काय होणार आहे, म्हणजे हरवणारच आहे ना, इकडे तिकडे गाडी गेली तरी परत गाडी पकडून आपण परत त्या डेपोला जायचं, असं सर्व विचार करून करून मी म्हणजे निर्णयच घेतला ह्यांना, कारण का ह्यांना ना सुट्टीच भेटत नाही.
काय गण आहे तुझ्या पप्पाकडे? गण आहे.
हे म्हणजे तुम्हाला माहिती आहे यांचा जॉब पोलीसमध्ये असल्यामुळे ह्यांना काही सुट्ट्या भेटत नाही, त्याच्यामुळे माझी आणि ह्यांचे बाबूची लय फरफड होते, आम्हाला कुठे जायला यायला जमत नाही, म्हणून आम्ही निर्णय घेतला आता जे काय असेल ते आम्ही दोघंच फिरू.
तू कधी बघितली? पप्पा पोलीस आहे म्हणून गण आहे. हा काय?
म्हणजे आम्ही पहिला कुठेतरी जाऊ एका ठिकाणी असं फिरायला आणि नंतर जेव्हा रिटर्न येणार ना तेव्हा आम्ही ह्यांना बोलवून आम्ही ह्यांच्यासोबत थोडी म्हणजे मुमेंट एन्जॉय आम्हाला करायला भेटेल. कसं स्टार्टिंगला येऊन हे सोडून जाणार आम्हाला कुठेतरी, तर म्हणजे कसं नंतर आम्ही आता एकटे आलो तरी नंतर हे येणार आम्हाला घ्यायला, तर ती एक्साइटमेंट पण वेगळी असते. त्याच्यामुळे मी ह्यांना बोलली की स्टार्टिंगला मी जात जाईन पुढे असं कुठेतरी आणि मग तुम्ही मागून या आम्हाला घ्यायला वगैरे. तर मग ते माझ्या गावी असून दे किंवा माझ्या सासरी असून दे असं. तर आता हे गावचं आणि इथे ना पिकॉक दिसला आम्हाला, पण ते मी शूट करेपर्यंत म्हणजे बस फास्ट होती चालाय, तर पटकन पुढे आली बस आणि मला ते पिकॉक्स एकदम प्रॉपर सीन असं ना शूट करायला भेटला नाही.
लाल मोर होता तिथे.
आणि खरंच खूप मोर आहे तिथे आणि असं एवढा आवाज ना त्या मोरांचा. आणि ह्या वाटेला म्हणजे हे जे गाव आहे ते, मला ह्या गावाचं नाव नाही माहिती, पण मी त्या बसमध्ये बसलेली, म्हणजे मी नौकुडलाच आली आहे यात्रेसाठी. तर मग सामानगड म्हणून एक त्या नौकुडच्या पुढे गाव आहे, तर त्या गावाची मी बस पकडली आणि त्याच्यानंतर मग त्या बसमध्ये बसून मग इथे मी पुढे नौकुडला उतरणार आहे. आणि नौकुडला तिथे बसवर आहे ना मावशी सासू आहेत माझ्या थांबलेल्या, तर त्यांच्यासोबत मग उतरून त्यांच्या घरी जाईन मी.
पिकॉक होता, पिकॉक.
तर आम्ही आता म्हणजे गावाला मी घरी पोचली पण आहे, म्हणजे माझ्या मावशी सासूंच्या घरी पोचली पण आहे. आणि फ्रेश वगैरे होऊन नाश्ता वगैरे करून आम्ही लोकं इथे असं बाहेर बसलो. आणि आमचा महाराजा तर आल्या आल्या खेळायलाच लागला, त्याला तर मज्जा यायला लागली. आणि तेवढ्या त्यांना बाबा आहे ना शेतातून आले, म्हणजे बैलगाडी बोलते ती म्हशीला म्हणजे बांधलेलं आणि ते गाडा घेऊन आहे ना चारा वगैरे, तर ते घेऊन बाबा तेवढ्यात शेतातून आले. तर त्या अथांगला ना म्हणजे अथांगला आता आता नीट कळायला लागलं आहे की गावाला कसं काय, तर त्याच्यामध्ये तो जास्त छान असा एन्जॉय करायला लागला आहे. तर त्याला हे बघून खूप भारी वाटलं आणि मस्त वाटलं. तर मला पण हे मजाच वाटते गावाला सगळं म्हणजे दृश्य बघायला वगैरे छान वाटतं हे सगळं. आता काय करतोय तू इथे? हां, साफसफाई करतोय, दगडं उचलून टाकतोय, साफसफाई करतोय. हे सगळं झाडून काढ जा, हे सगळं खालचं झाडून काढ जा, जा जा.
नाही नाही.
का ते का नको? नाही नाही काय, चल चल आपण ते काव बघायला जाऊया. ये मी जाते बघ, तिथे काव आहे का बघूया, नाही तर बफेलो आहे ना, काय तिथे बघूया.
हा हा.
चल बफेलो, बापरे डेंजर, मारतली ना लागली. असे करतात ते. चार खातायत, ते खातायत चारा. ये आपण इथे बघूया, ये काय मागे ये. अरे हा, अरे ते बाबा बाबा लांबूनच बघा.
हा.
गोट
हो.
काय बकरी, ए ती टक्कर मारते आता.
शेरे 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 शेरे
हे बघ असं करते, अशी टक्कर मारते ती. कशी मारते?
शेरे शेरे.
तू नको द्यायला जाऊस, ते खाणार आपला आपण. चलिए आता आता आणि मी गाव फिरतोय, थोडं राऊंड मारायला आलो. घरात कंटाळा आला म्हणून, म्हणजे कंटाळा असा एकदमच नाही आला, पण विचार केला कुठे कुठे गाव.
अम्मा कावाडी काव कावाडी काव. I I I.
हा येईल ना ती, तू ये. हे आता आम्ही आहे ते नौकुल आणि ह्याच्या पुढचं गाव आहे ते सामानगड असं. आता आता ये इथे आईस्क्रीमची गाडी आली बाजू को,
अशी.
आईस्क्रीम गाडी चल. थंड.
भिंदेला.
गेली आईस्क्रीम द्यायला. मी पैसे नाही आणले, ते गुगल पे आहे का माहीत नाही. चल आपण चालत जाऊया असं. तिथून नको चालू, ए इथून ये मधून. हां हां मधून ये. गल्लीत चालले, चल ये. हां बोल बाबांशी, बाबांचा व्हिडिओ कॉल आलाय ना.
हा. एकदम
हा मी नंतर चालवते, तू आधी पहिले बाबांसोबत बोल. बाबांना बोल मी सायकल चालवतोय. हे बघ दाखव बाबांना. तेव्हा बाबा बघ काय विचारताय, सायकल चालवतोयस? दगड आला हो मध्ये, दगड आला. <laughs> ते बघ बोलतायत. आता आता सगळी दगडी उचलून फेकू नको, ये सायकल चालव चल. इथे सगळी दगडी साफ करायला लागलाय रोडची. ए आता हे बघ बाबा काय बोलतायत ते बघ, आईस्क्रीम घेऊन आलेत घरी आणि तू आलास गावाला. <laughs> ए इकडे ये रे, रस्त्यावर जाऊ नको. ते बाबांनी चूल लावली इथे. काय केलं बाबांनी? चूल. <laughs> चूल आहे ती चूल. कुठून? इथून. चल चल बाजूसून चल. काय नाही, पायात नाही रुतत आहे. चल ते बघ काकाला जाऊन दे बाजूला. चल हळू चल. शूज पुढे आहेत ना, चल शूज बघ, चल पुढे. ते बघ हे कोण आहे? फिश आहे हे, फिश आहे, शीप आहे हे, गोट, बकरी. ही बकरी, हा बकरा, हा पण बकरा. काव नाही, बफेलो आहे, बफेलो. चला चप्पल कुठे तुझी? चल ती आवाज करते बफेलो कशी. तर 2 दिवसामध्ये लक्ष्मीचा कार्यक्रम सुरू होणार आहे, तर त्याच्यासाठी ना हे तांदूळ वगैरे निवडून ठेवायला म्हणजे घेतले. थोडं थोडं काम असं म्हणजे आधीच झालेलं बरं. तर भडण वगैरे करायची होती, तीसुद्धा आता करायला घेतली होती. आणि आम्ही तांदूळ निवडतो तर आता दाखवतोय की मला पण दाखव, तो पण आईने तांदूळ निवडून ठेवलेले. तर त्याच्यामध्ये ना तो थोडा म्हणजेच काय काय डोंगर डोंगर करून खेळत होता आणि असं दाखवत होता की त्यानेच ते तांदूळ साफ केलेत आणि मी ते शूट करत होते न. त्याच्यानंतर मग सगळं थोडी कामं करून आम्ही माळ्यावर जाऊन आहे ना थोडा वेळ आराम केला आणि आराम करता करता अचानक वीज कडकडायला लागली आणि मोठ्याने असा ढगांचा आवाज व्हायला लागला, म्हणजे पाऊस पडायला लागला. तर सर्वांना टेन्शनच आलेलं की 2 दिवसावर आली लक्ष्मी आणि त्याच्यामध्ये पावसाचं हे वातावरण की पाऊस पडतोय काय, सगळे नातेवाईक वगैरे येणार आणि त्यात हा ओलावा, ते बरोबर वाटत नाही. पण थोडासाच म्हणजे असं थोडे थेंब पडले, थोडं पावसाळी वातावरण झालं आणि थोडंसंच म्हणजे असं चिपचिप पण झालं नाही, थोडा वेळ पाऊस पडला आणि गेला, पण वीज मात्र लय बेकार कडकडत होती.